आता हे अंतर कशासाठी ठेवायचं? पहिली महत्वाची गोष्ट, जर बाजूच्या रासायनिक शेती करणाऱ्या शेतकऱ्याच्या शेतातलं पाणी, आता त्याच्यात रासायनिक खतं वगैरे वापरलेले असतील, ते पाणी जर आपल्या शेतामध्ये येत असेल, तर आपण जो रिकामा ठेवलेला पट्टा आहे, जो बफर झोन आहे, त्याच्यामध्ये आपण एका साइडला एक कॅनल करून ते पाणी आपण शेताच्या बाहेर काढून द्यायचं. म्हणजे ते आपल्या शेतात येणार नाही, आपलं कंटॅमिनेशन तिथं वाचलं जाईल. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, की जो बफर झोन आहे, त्या बफर झोनमध्ये आपण बॉर्डर क्रॉप लावणं आवश्यक आहे. मग ही बॉर्डर क्रॉप आपण आपल्या सेंद्रिय शेतीला सहाय्यभूत असणारे मित्र कीटक अट्रॅक्ट होतील असं पण लावू शकतो. मग त्याच्यामध्ये मी आपल्या पूर्वीच्या पॉडकास्टमध्ये सांगितल्याप्रमाणे आंबेली फिरी नावाचा एक वर्ग आहे. म्हणजे ज्या वनस्पतींना छोटी-छोटी पिवळी फुलं येतात, त्याच्यामध्ये मोहरी आहे, ओवा आहे, तुमचं आपण सोप खातो ती सोप आहे. तर असे झेंडूची फुलं आहेत. असे वेगवेगळ्या प्रकारचा आपण बॉर्डर क्रॉप सिलेक्ट करू शकतो. बॉर्डर क्रॉपचं सगळ्यात महत्त्व काय आहे? पहिली महत्त्वाची गोष्ट, की जर आपण आंबेली फेरी वर्गातल्या बॉर्डर क्रॉपचा विचार केला, तर जी मित्र कीटक आहेत त्यांचं निवास व्यवस्थापन होतं. निवास व्यवस्थापन होतं म्हणजे ते आपल्या शेतावर येतात. कारण बऱ्याच वेळा प्रश्न असा पडतो, की अरे मित्र कीटक आणायचे कसे शेतावर? तर त्याचं निवास व्यवस्थापन करावं लागतं. म्हणजे ज्या पिकावर त्यांचा अधिवास आहे,